लगा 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 कारभारीन काय करते ग?
स्वरा बसली जेवून. चपात्या झाल्या, स्वयंपाक चाललाय.
होय का?
उठून पाणी घे.
स्वरा जेवून बसली
मग काय, स्वरा राहते का अजून?
लगा. आणि माझा काय विचार करते का नाही लगा स्वरा तुम्ही?
तुम्हाला कसं विचार
होय का स्वरा, माझा काय विचार करता का नाही? हा
जरा खीर.
लागा भुका लागली ते.
हा बाल देऊन ये खीर चपाती.
हा बोल देऊन ये बाई.
मग तुम्ही जेवा.
काय करते ती?
बटाटा परतते तोंडी लावा.
होय, तोंडी लावाय बटाटा होय.
नको तोंडी नको, खीर खीर कसली झाली ताई?
थांब, काय म्हणती या?
अव तोंडी लावाय नको आहे.
बर, करा करा.
नुसती खीर वाटते का तुम्हाला? मग बटाटा केलाय हा.
बर.
अं, हळद नाही टाकली.
का?
हळदीनं पित्त होत.
हळद आयुर्वेदिक असते ताई.
टाकू का मग थोडी?
नको नको, राहून दे, पित होतो आणले.
जिरी टाकली पण हळद नाही टाकली.
कसं आहे तुमच्या ह्यानी ग, द्या.
जिरी टाकली पण हळद नाही टाकली, कारण हळदीनं हे होत.
चल द्या मला. कशाची खिडकी द्या?
शेवाळ्याची उद्घाटन.
हो, लॉक केलं वेळ उद्घाटन.
मग काय तर म्हणलं करावंच.
बया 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 बया, मग स्वरान खाल्ली का नाही?
मग काय, स्वराने बी खाल्ली.
होय ग बाया.
स्वरा तुमच्या आधी बसली घेऊन. स्वरा ताट गेलं बाळा इकडं अलीकडं.
चला, हा बाली तू देऊन.
ही ही ताट. तू नको, पप्पा येतो देऊन नको.
हा बाली तू देऊन.
नाही नाही तर द्या ताईच्या हात.
नको सांडल. चल चला, तुमचं झालं का जेवण सांगा.
तू तुझा तू.
बघ कसं मस्तपैकी वातावरण झालं संध्याकाळचं. कसं काय झालं?
हम्म, झोपायचं होय.
मस्त वातावरण झालं. हाड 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 हाड, मोतीला चावलला का? चला, हा बाकडे जायचं आता. अ झालं का नाही जेवण? काय काय बनवलं या? अंडी आला का? अंडी खाताय वय? हा बाबा, बसा जेवायला. उठा, हा बसा इथं. पाणी का? पाणी न वय. बसा थोडं सरा. हा. आज बघा लय दिवसात नाही आबाकडे आलोय आज मी. काय तुम्हाला सांगू की काय दमन जेवा. पाणी आहे का प्यायला? पाणी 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 प्यायला आहे का? हा मग असू दे. चला येऊ का मग? चला.
पोरं गेली, पोरं गेली. आता आम्ही जेवण करतो की भुका लागली ते.
आले तिथं बाहेर घेऊन जेवण.
हा
हे तर येते जेवायला.
काय लागा, अरे उरकला का भुका लागले ते.
हात धुवून आली पिठाचं.
काय स्वरा कुठे गेली? झोपलं झोपलं झोपलं. दिली ताणू ना. झोपा झोपा, चला. हा ना की चला. स्वरा जेवली का?
हम्म, जेवली.
झोपलंय लागा. आणता येतच होय.
हो, बाहेरच बरं वाटतं जेवण.
मग आणा आणा आणा.
हा भल द्यायचं आहे
नाही बस झालं आपल्याला.
हा भल्ला आणि चपाती द्यायचा. एकच चपाती खात होता आबा.
कुत्र्याला भाकर टाकली का?
टाकली.
त्याची शेपट गेलती ना, चपात टाकत जाऊन बरं का त्याला.
हो. नाही चपाती खात होता लय. भाकरी टाकली चपाती.
जाऊन दे मग, नाही काय अडचण. एकच आहे तेवढं आपलं घरात लागा.
हा.
स्वरा खा की दोन घास ग. हा नाही मग ती स्वरला का. तर तुमचं झालं का जेवण दोस्तांना सांगा कमेंट करून बरं का. आणि तुमच्याकडे काय बनवलं स्पेशल? आमच्याकडे तर बघा बेत चांगलाच आहे बरं का. आज भारी बनवलंय खीर, चपाती आणि ती बटाट्याची भाजी सुकी बनवली आहे. कसं केलंय ग बटाटा शिजवून का कसं?
बटाटा शिजवलाय, मिरची बारीक केली, लसूण बारीक केला, जिरी टाकली, हळद फक्त नाही टाकली.
हा हा असं आहे का?
हळदीनं पित्त होतं मग.
कांदा बिंदा नाही खायला होय.
ह्या बरोबर कांदा खाते ती का हो?
बस
हा हा, सर्वांनी जेवा.
या जेवायला आहे का नाही.
हा
आज काय बघा कारभारणी लय भारी बनवला बेत मस्तपैकी.
आज बनवली बाई खीर मस्त पैकी.
हा
तुम्ही म्हणसाल खीर कशाची बनवली? हा शेवाळ्याची खीर बनवली बघा. शेवाळ्या कोणाला पाहिजे असतील तर मिळतील बघा. कारभारी म्हणलं काय नको आज, काय बनवू नको दुसरं, आज मला शेवाळ्याची खीरच बनव. हो का मग हा लय छान वास येतोय बघा, तुपात भाजून केली.
मी म्हणलं होय लागा तुला आवडते म्हणून तो केली. हा होय ग. हा
आणि बटाटा बनवलाय बघा हिरवी मिरचीचा. मिरच्या पण थोड्याच घातले ते, फक्त हळद टाकली नाही कारण हळदीने पित्त होते, कारण पाणी पितो ना आपण उन्हाळ्याचं जास्त, त्याच्यामुळं टाकली नाही.
हा कोणा कोणाला भाजी आवडती बटाट्याची सांगा. मला आवडत नाही बरं का, मला काय आवडत नाही.
मला
आज तुम्ही कुठली भाजी बनवली ती बी सांगा कमेंट करून.
जेवण. हा आज काय मसाल्याची भाजी बनवली नाही बघा.
काय लागा जे खायचं ना तीच बनवलंय म्हणते तुमचं आवडीचं खीर बनवली.
असं द्या तुमच्या आवडीची खीर बनवली.
मी म्हणलेलं ती वाशात मी खात नाही, पनीरची भाजी कर म्हणलं.
काय बनवू? पनीरची. आता पनीरला गावात जावा, कोण आणायचं जाऊन? हा मला काय पाहिजे का बघून या.
नाही हा बरोबर झालं.
जेवा या.
या जेवाय सगळेजण मस्तपैकी.
हा स्पेशल बेत आहे आजचा.
कसली झाली खीर ग?
एकच नंबर, खाऊन तर बघायचं.
खाल्ली की लागा संपली की निमी संपली माझी आता. हा तुला वय तू झोपली की लागा काय दाखवायचं तुला? बघ आमच्या स्वर्ग झोपली बघ आहे का? आणि दाखवा तिला म्हणती मला दाखवा.
मस्त झाली खीर. तो ह्याच्यात केली तुपात भाजून. पहिल्यांदा म्हणली मला नको मम्मी तुपात भाजले म्हणून.
काय बोलती? आता मला तूप आवडत नाही की ग.
आवडत स्वराला नव्हतं आवडत.
हा कसं झाली?
नाही मस्त लागतं खरंच खीर भारी झाली.
आता मला आवडत नाही ते तो केलं.
हा
मला खायची पनीरची भाजी,
पनीरची भाजी सोमवारी
कुरड्याचं कालवण नाही केलं.
सोमवारी सोमवारी बनवू पनीरची भाजी आणि कुरडयाची सुकी भाजी.
काय?
तांदळाच्या ज्वारीच्या पापडाची पण लय छान होती भाजी.
होय
हम्म
तुला मस्त झालंय कालवण बरं का.
हम्म खीर लय भारी लागते.
नाही बनवलंय तो चांगलं. तांबे दे मला इकडं. चांगलं झालंय का?
हम्म खीर लय भारी लागते.
आता मी संपवलं, मला काय चांगलं लागलं नाही लागा.
तुम्हाला कसं चांगलं लागेल.
टिकून कम खाती तू?
बटाटा आहे.
मला म्हणली ही शेवयाची खीर नाही चांगली होत.
चांगली झाली पण चांगली झाली.
कस कुठल्या बेसवर तू म्हणली चांगली होत नाही?
केली नव्हती एखादी.
अगं बघ की तुला किती बर आता किती भारी वाटेल खायला.
बरं आपलं पाहुणे कोण आले तर अचानक आपली खीर बनवाय. <laughs> तुझ्या हसायचं आलं घरात काय नसलं तर आपण खीर चपाती बटाटा तर असतो कुरडया.
नाही खरं बरं काही. हा खीर नाही नाश्त्याला नुसती खीर जर तुम्ही दिली का चमचा खीर तरी माणूस
हा छान झालेत शेवळ्या बरीच.
मग हस नको.
गेल्या वर्षीच्या आतापर्यंत गेल.
हम्म चालतंय दोस्तांनो ताईंनो, बघा कसा व्हिडिओ वाटतोय आता, काय का नाही? या जेवण करायला
मग काय तर या सर्वांनी जेवायला, नाहीतर जेवायला आलं तर तुम्ही बस बनवा आणि खावा,
आज मस्त की बेत आहे बघा. हम्म
तुमची टेस्ट सांगा.
मस्त खा, स्वस्त राहा, तंदुरुस्त राहा, है का नाही?
हम्म
कारभार आमची बरी आहे बघा आता, तब्येती बरी तिची.
पप्पा, माझ्या मम्मीचं बाळ पोटात आहे.
हा काय म्हणली तू?
अगं मम्मीचं बाळ पोटात आहे.
तू झोपती का?
बुटी हवे.
चालतंय मग, कसा व्हिडिओ वाटतोय सांगा. बाय मग.
कमेंट करा.